शिरोळ नगरपालिका निवडणुकीत भ्रष्टाचार, प्रशासनाचा अस्वच्छ कारभार, करवसुलीतील घोटाळे तसेच पाणी पुरवठ्यातील गंभीर त्रुटी आणि कचरा ठेकेदारानं संगनमतानं चार कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाला आणि तो न्यायालयामार्फत वसूल केला जाणार आहे, अशी चर्चाही सध्या शिरोळ शहरात सुरू आहे. या ज्वलंत मुद्द्यावर आवाज उठवणाऱ्या शिरोळ नगरीच्या युवा नेतृत्वानं अखेर जनतेचा कौल मिळवला आहे. शिरोळचे युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव व राहुल यादव या बंधूंनी या प्रश्नांना थेट जनतेसमोर मांडत नगरपालिकेच्या कारभाराविरोधात रणशिंग फुंकलं होतं. याच मुद्द्यावर लढवण्यात आलेल्या निवडणुकीत यादव पॅनलनं ऐतिहासिक यश संपादन केलंय. अख्ख्या शिरोळ शहरानं यादव पॅनलच्या तब्बल पंधरा उमेदवारांना भरघोस मताधिक्यानं विजयी करून नगरपालिकेवर एकहाती सत्ता दिली. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ योगिता कांबळे यांनी तर प्रत्येक प्रभागात आघाडी घेत जवळपास दहा हजार पाचशे मतांनी मतांचं विक्रमी मताधिक्य मिळवलं. या सोळा उमेदवारांमध्ये एक दोन चेहरे सोडले तर सर्व नवीन चेहरे सभागृहात पाहायला मिळणार आहेत. विशेष बाब म्हणजे सौ योगिता कांबळे यांनी यापूर्वी पंचायत समितीच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत शिरोळ नगरपालिका होण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळेच यावेळी संपूर्ण शिरोळ शहरानं ठामपणे निर्णय घेतला की योगिता कांबळे यांनाच नगराध्यक्ष बनवायचं. हा जनतेचा निर्णय मतपेटीतून स्पष्टपणे दिसून आला. एकूण वीस प्रभागांपैकी प्रत्येक प्रभागात यादव पॅनलचा उमेदवार निवडून आला असून काही ठिकाणी पराभूत उमेदवारांना अत्यंत निसटता पराभव स्वीकारावा लागलाय. यावरूनच शिरोळ शहरातील नागरिकांचा यादव पॅनलवरील विश्वास किती दृढ आहे असं दिसतं. या निकालाची दखल केवळ राज्यस्तरावरच नव्हे तर केंद्रस्तरावरही घेतली जात असल्याची चर्चा आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यातील आणि देशातील राजकीय नेत्यांच्या नजरा आता शिरोळ नगरपालिकेकडे लागल्या आहेत. त्यामुळे येत्या काळात शिरोळ नगरपालिकेच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. लवकरच नगरपालिकेच्या माध्यमातून सर्वांना एकत्र घेऊन जनतेच्या विश्वासाला पात्र ठरेल असा पारदर्शक, स्वच्छ व लोकाभिमुख कारभार केला जाईल असा विश्वास शिरोळमध्ये व्यक्त केला जातोय. गावच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व नगरसेवक व नगराध्यक्ष सचोटीने काम करतील अशी सकारात्मक चर्चा शहरात रंगू लागली आहे. याचबरोबर शिरोळ नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी यादव पॅनलचे प्रमुख पृथ्वीराजसिंह यादव यांची निवड व्हावी अशी तमाम शिरोळकरांची इच्छा उघडपणे व्यक्त होताना दिसते आहे. शिरोळवासियांनी पृथ्वीराजसिंह यादव यांच्यावर दाखवलेला विश्वास ते नक्कीच सार्थ ठरवतील असा ठाम विश्वास नागरिकांकडून व्यक्त केला जातोय. एकूणच शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत जनतेनं दिलेला हा कौल म्हणजे बदल, विकास आणि पारदर्शकतेच्या दिशेने टाकलेलं ठोस पाऊल ठरतंय. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.